रावेर तालुक्यातील मोठे वाघोदा येथे आज 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व शाळांतर्फे गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीत विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांनी घोषणाही दिल्या. ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच अलकाबाई बाळू महाजन यांच्या हस्ते, तर प्रकाश विद्यालय येथे व्हाईस चेअरमन विजयकुमार पाटील, तसेच जिल्हा परिषद मराठी मुलामुलींची शाळेत कमलाकर माळी, तर उर्दू शाळेत शेख सिकंदर शेख बाळू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामस्थांनी व विद्यार्थ्यांनी कुष्ठरोग जनजागरण विषयी शपथ घेतली. प्रकाश विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर केले. प्रकाश विद्यालयात मैदानावर संगीत साहित्य कवायत करण्यात आली. तसेच संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. त्यावेळी स्काउट गाईडच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यात सहभागी घेतला होता. विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत व विद्यालयातर्फे बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, पोलीस पाटील व सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व कर्मचारी व मान्यवर तसेच गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.